नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमस्कार, मी अमोल चौगुले, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा राज्याचा युवा विभागाचा सहकार्य कार्यवाह म्हणून गेली तीन वर्षे काम पाहतोय आणि या संघटनेमध्ये जवळजवळ वीस वर्ष झाले मी काम करतोय. आणि आजचं तुम्हाला भेटण्याचं कारण हेच आहे की जो आजचा आपला निकाल लागलेला आहे की डॉक्टर शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुन्याचा जो आज निकाल लागला त्या संदर्भामध्ये थोडंसं हितगुज करण्यासाठी, बोलण्यासाठी आज मी आहे. सर्वप्रथम जो आजचा निकाल लागलेला आहे त्याच्यावरती एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याबरोबर गेली वीस वर्ष काम केलेल्याचा एक अनुभव म्हणून माझी अशी खंत आहे की आजचा हा निकाल अपूर्ण स्वरूपामध्ये लागलेला आहे. वैयक्तिक कार्यकर्ता म्हणून संघटनेच्या मार्फत जर बघायला गेलं तर क संघटनेचं एक असमाधानकारक रित्या स्वागत या निकालाचं केलेलं आपल्याला पाहायला दिसून येतं. असमाधानकारक किंवा निकाल अपुरा म्हणण्यामागचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं या खटल्याचा निकाल चालायला पाहिजे होता तो त्या पद्धतीनं चाललेला झालेला नाही आहे. आणि मारेकऱ्यांना जरी शिक्षा होत असली तरी त्या मारेकऱ्यांच्या हातामध्ये बंदूक देण्या देणारे जे लोक आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये विचार करणारे जे लोक आहेत ते मात्र मोकाट सुटलेले आज आपल्याला पाहायला दिसून येतात. ज्यांनी हा सगळा कट रचला त्या कट रचणाऱ्यापर्यंत तपास यंत्रणांचे हात जायला पाहिजे होते ते गेले नाही. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी डॉक्टरांचा पुण्यामध्ये महर्षी शिंदे पुलावरती खून झाला आणि त्याच्यानंतर ज्या गतीने तपास व्हायला पाहिजे होता तो तपास या दरम्यान झालेला नाही. सुरुवातीच्या पहिल्या दोन वर्षामध्येच हा तपास पूर्णपणे विस्कळलेल्या स्वरूपामध्ये झालेला होता, त्यामुळे या तपासाला गती मिळाली नाही. जर त्याच काळामध्ये हा तपास पूर्ण पद्धतीनं आणि योग्य पद्धतीनं झाला असता तर त्यानंतर झालेल्या ज्या हत्या आहेत, पानसरेंची हत्या असेल, कलबुर्गींची हत्या असेल, गौरी लंकेश यांची हत्या असेल, या हत्या थांबवण्यामध्ये सरकारला किंवा यंत्रणांना यश आलं असतं, पण ते तसं आलेलं दिसून येत नाही. त्याच्यानंतरचा हा जो एकूण तपास आहे तो सी बी आयकडे गेला. त्याच्यानंतर पुन्हा त्या तपासाचा हा प्रवास आजपर्यंत चालत आला. याच्यामध्ये प्रामुख्यानं हा जो निकाल अशा पद्धतीचा लागलेला आहे याच्यामध्ये मी कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की एकूणच राजकीय इच्छाशक्ती ही याच्यामध्ये खूप मोठ कम म्हणजे कमी पडलेली दिसून येते. मला असं नाही म्हणायचं की कुठ फक्त भाजप आणि शिवसेना आणि प्रणित सरकारमध्येच ह्या गोष्टी झालेल्या आहेत, तर असं न होता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं तेव्हा सुद्धा या तपासाला गती न देण्याचं काम त्या तात्काळ शासनानं केलेलं पाहायला दिसून येतं. म्हणजे कुठल्याही शासनाच्या काळामध्ये सदरच्या तपासाला गती न मिळाल्यामुळे आजचा जो निकाल आहे तो अपूर्ण लागलेला या ठिकाणी पाहायला दिसून येतो. मारेकऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली, पाच लाख रुपये दंड झाला, हे जरी असलं तरी पूर्ण कट रचणारे, त्यांना हत्यारं पोचवणारे जे तीन मुख्य सूत्रधार होते त्यांचा पुराव्या अभि अभावी निर्दोष मुक्तता ही खरंच थोडीशी खेदजनक बाब मला म्हणता येईल. त्यामुळे आजचा जो न्यायालयाचा निकाल आहे त्यामध्ये कार्यकर्ता म्हणून मी थोडासा नाराज आणि योग्य त्या पद्धतीने निकाल लागलेला नाही असं मला म्हणावं वाटेल. या निमित्तानं दुसरं या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांशी बोलू शकतो किंवा एक बोलू इच्छितो की अशा पद्धतीच्या ज्या महाराष्ट्रामध्ये विचारवंतांच्या हत्या चालू आहेत, त्यांच्या हत्याचा कट जो चालू आहे, हा कट घडवण्यास घडवणारे जी एक शक्ती अदृश्यपणे काम करते अशा लोकांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि सावध राहण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी वाचन करणं, तर्क शुद्ध बुद्धीनं विचार करणं की आपल्या आसपास ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्याच्याकडे आपण चौकस बुद्धीने पाहायला पाहिजे की ही घडणारी गोष्ट बरोबर आहे का चुकीची आहे, याच्यावरती स्वतः विचार करून निर्णय घेणं ही आजच्या काळाची गरज आहे. या खटल्याचा पार्श्वभूमी पाहता किंवा निकाल पाहता मला असं वाटतं की आत्ताच्या नागरिकांनी खूप सतर्क राहणं गरजेचं आहे, विचारवंतांनी सतर्क सतर्क राहणं गरजेचं आहे आणि विचारांना मारणाऱ्या जी काही प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तींना हेच सांगू शकतो की जरी तुम्ही माणूस म्हणून एकाची हत्या करत असाल, खून करत असाल, परंतु त्याचे विचार कधीही तुम्ही मारू शकत नाही. विचाराची लढाई नेहमी विचाराने लढायची असते. तुमचा विचार जर एखाद्याला पटत नसेल तर तुम्ही त्याचा विचाराने त्याच्यासोबत हितगुज करणे किंवा त्याच्याशी मत मतांतर करणं हे तुमचं कर्तव्य असायला पाहिजे. कुठल्याही एखाद्या प्रश्नाचा किंवा कुठल्याही एखाद्या ह्याचा खून किंवा हिंसा ही कधीच ठरू शकत नाही, अंतिम पर्याय ठरू शकत नाही. त्यामुळं आपण समाजामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक सुशिक्षित असू दे किंवा अशिक्षित असू दे, या प्रत्येकाने तर्कशुद्ध बुद्धीने विचार करणं आणि चाललेल्या घटनांना योग्य त्या पद्धतीनं आवाज उठवणं. आजच्या काळातील सगळ्यात मोठी ही दुर्दशा म्हणायला पाहिजे की जो शिकलेला वर्ग आहे तो फक्त आणि फक्त आपल्या कुटुंब आणि आपल्या ह्याच्या बाबत विचार करतोय, समाजा दृष्टिकोनातून कोणत्याही प्रकारचा विचार तो करताना आपल्याला पाहायला दिसून येत नाही. याचं कारणच असं आहे की प्रत्येकाला भोवती असं एक जग निर्माण करण्यात आलेलं आहे की तो फक्त त्याच्या कुटुंबामध्येच राहिला पाहिजे, आजूबाजूला काय चाललंय याच्याशी त्या कुणालाही देणं घेणं नाही. अशा पद्धतीची एक यंत्रणा अदृश्य पद्धतीनं आपल्या समाजामध्ये काम करते आहे.
आणि जर अशा हत्या आपल्याला रोखायच्या असतील तर याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या प्रशासकीय यंत्रणा आहेत, प्रामुख्यानं तपास यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, न्यायालयीन यंत्रणा असेल आणि या सगळ्या चालवणारा जो सरकार आहे आणि त्या सरकार यांची जी इच्छाशक्ती आहे ती मात्र वैज्ञानिक दृष्टिकोन असणारीच असायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
जर का त्यांची वैज्ञानिक दृष्टिकोन असणारी जर इच्छाशक्ती ह्या कुठल्याही यंत्रणामध्ये नसेल तर अशा विचारवंतांच्या या हत्या होत राहणार आणि आपण मात्र ह्या एखाद्या व्यक्तीचा हत्या झाल्यानंतर वाईट झालं असं व्हायला नाही पाहिजे होतं, यांचं खा खूप चांगलं होतं असं म्हणत बसण्यापेक्षा आपण या लढाईमध्ये भले तुम्ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करा अथवा न करा, परंतु आपल्या आजूबाजूला ज्या काही परिवर्तनवादी संघटना आहेत, परिवर्तनवादी विचार पोचवणारे लोक आहेत, त्यांच्या बाजूने त्यांच्यासोबत जरी तुम्ही उभे राहिलात तर असे कृत्य करणाऱ्या लोकांना एक चांगली जबर चपराक बसेल.
बरं. हं. बरोबर.
या निमित्तानं आपण आज एक मला वाटतं की निश्चय करायला हवा की जे काही आपल्या आजूबाजूला चाललेलं आहे तर त्याला हिंसेला पर्याय म्हणून प्रेमानं, संवादानं आपण सगळ्याशी वागून आपण आपले प्रश्न मिटवायला पाहिजे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.